मित्रांनो नमस्कार. माझ्या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण ऐकत आहोत नवनवीन कवींच्या कविता संग्रहातील कवितांविषयी. आज आपण एका वेगळ्या कवयित्रीचा कविता संग्रह आहे, त्याचं नाव आहे सिझरकरम्हणतेयमाती. कवयित्री आहे कल्पना दुधाळ. तुम्हाला माहित असेल, हा कविता संग्रह जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा मातीशी नाळ असणारी जी कविता आहे मराठी साहित्यातली, त्या कवितेमध्ये एक मानाचा तुरा या कविता संग्रहाने खुपसला आणि सगळ्यांना कल्पना दुधाळ नावाची एक कवयित्री माहीत झाली. या कविता संग्रहातल्या कविता या मातीशी अत्यंत घट्ट नाळ असलेल्या तर आहेतच, परंतु मातीचा प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या जगण्याशी, प्रत्यक्ष शेतीत कष्ट करणाऱ्या कष्टकऱ्यांशी एकूणच काय नेमका संबंध आहे याची अतिशय उत्तम जाणीव करून देणार आहे. बघा, ग्रामीण भागात चूल हा शब्द सगळ्यांच्या परिचयाचा असतो. कवयित्रीने प्रत्येक शब्द, ग्रामीण भागातली प्रत्येक जाणीव, ग्रामीण भागातील प्रत्येक शब्दापाठीमागची अर्थता या कविता संग्रहातल्या प्रत्येक कवितेमध्ये अगदी मनापासून रेखाटलेली आहे. आता याच कविता संग्रहातील चूल नावाची कविता आपण बघणार आहोत. अतिशय समर्पक अशी कविता, साधी आहे. चला तर आपण आता ती कविता वाचूयात. कवितेचं शीर्षक आहे चूल. रोज पेटविता चूल, मी ग विचारते तिला, जाळाच्या ग चटक्यांची सांग जाणीव कुणाला. आपल्याला बहिणाबाई चौधरींची कवितेतली ओळ तर माहित आहेच, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अगदी तशाच धर्तीवरची कल्पना दुधाळ नावांची ही कल्पना दुधाळ या कवयित्रीची ही कविता आहे. रोज पेटविता चूल, मी ग विचारते तिला, जाळाच्या ग चटक्यांची सांग जाणीव कुणाला. म्हणजे एका शेतकरी कुटुंबातल्या एखाद्या साध्या सामान्य बाईची व्यथा या कवितेतून कवयित्रीने रेखाटलेली आहे. कधी कधी कवी स्वतःची व्यक्तिगत जाणीव सुद्धा कवितेमधून आर्ततेने किंवा अगदी संवेदनशीलपणे आणि साध्या शब्दामध्ये रेखाटतो आणि त्यावेळेस आपल्याला वाचताना सहज आपल्या भावना किंवा आपले विचार आपल्याला विचार करायला भाग पाडतात. रोज पेटविता चूल, मी ग विचारते तिला, जाळांच्या ग चटक्यांची सांग जाणीव कुणाला. माझं जगन जळत होऊन या सरपण, जन्म बाईचा ग सये बोरी बाभळीचं बन. ओली धुपता लाकूड, ओली धुपता लाकड, श्वास फुंकर घालवतो, माझ्या आसवांचा आळ धूर स्वतःवर घेतो. उखणल्या चुलीला ग आशा पोथा याची वाटे, उखणल्या चुलीला ग आशा पोथा याची वाटे, नाही टेकलाच पाय जिथे नवते ग काठी. राख चुलीची भरता हात भाजतो ग कधी, मुठभर राख माझी मीच भरते ग कधी.
अत्यंत समर्पक अशी कविता कल्पना दुधाळ यांनी सिझरकरम्हणतेयमाती या कविता संग्रहातून रेखाटलेली आहे. हा कविता संग्रहातली कोणतीही कविता तुम्ही बघा, ही कविता आपल्या विचारांना अधिकाधिक बारकाईने एखादी गोष्ट समजून घेण्याकडे घेऊन जाते. या कवितेत एका सामान्य स्त्रीचा दैनंदिन जीवनातील संघर्ष चित्रित केलेला आहे. ती बाई असेल किंवा ती माऊली असेल, ती माऊली दररोज शेतात कष्ट करून जेव्हा घरी येते आणि आपल्या चुलीवर स्वयंपाक करते, आपल्या जगण्याशी झगडते, आपल्या जगण्याबरोबर लढत असते, त्यावेळेस तिच्या ज्या भावना आहेत त्या तिला व्यक्त करायला संधी नसते. परंतु तिच्या जागेवर जाऊन, तिच्या पातळीवर जाऊन विचार करणं आणि त्या विचारांच्या पातळीवर जाऊन एखाद्याला समजून घेणं आणि ते शब्दामध्ये आणणं ही फार कठीण गोष्ट असते आणि ही फक्त कवीच करू शकतो. आणि म्हणून कल्पना दुधाळ यांची कविता आपल्या अवतीभोवतीच्या जगण्यात प्रत्येक स्त्रीची आपल्याला वाटावी, प्रत्येकच कष्ट करणाऱ्या स्त्रीची वाटावी अशा प्रकारची कविता आहे. मित्रांनो, या कविता संग्रहातल्या अनेक कविता तुम्ही वाचायलाच हव्यात, कारण हा कविता संग्रह मराठी साहित्यातील एक मैलाचा दगड म्हणून ओळखला जातो. यानंतरही त्यांचे अनेक कविता संग्रह आलेले आहेत आणि आजही त्या प्रत्यक्ष शेतात काम करून जीवन जगतायत, कष्ट करून जीवन जगतायत आणि कवितेच्या रूपात आपल्या सगळ्यांना एक प्रकारे शब्दाचं शब्दरूप असं चांगलं सौंदर्य आपल्या अवतीभोवती निर्माण करतायत. म्हणून हा कविता संग्रह पुन्हा पुन्हा तुम्ही नक्की वाचा. या कविता संग्रह कसा वाटला त्याचा अभिप्राय सुद्धा कवयित्रींना कळवा. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते बद्दल नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेजारीच बेल बटन आहे, त्यावर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की कळेल. भेटूयात पुढच्या कवितेच्या नव्या पर्वात. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.